कॉंग्रॅच्युलेशन.
टेन कुठे लिहिलंय?
बाई.
आजची ही पार्टी माझ्यासाठी नसून माझ्या 10K subscriber, माझ्या यूट्यूबच्या 10,000 फॅमिलीसाठी आहे. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी एक गृहिणी आणि गृहिणीची यूट्यूबर झालेली आहे. गृहिणीला अजून काय हवे आहे? खूप छान असं सरप्राईज मुलांनी ठेवलं. तसंच माझी यूट्यूब फॅमिली म्हणजे तुम्ही सदैव माझा पाठीमागे असतात, मला सपोर्ट करतात, त्यामुळेच आज आपण 10Kचा पल्ला गाठलेला आहे. आपली फॅमिली 10Kची झालेली आहे. चला मग सेलिब्रेट करूया.
हम्म.
स्वयंपाक कर, पण लवकर कर, माझ्या वेळेत कर.
या जेवायला, या जेवायला. ह्या एका शब्दामुळे ना आपले 4-5 तरी हजार सबस्क्रायबर आले असतील.
चला, सगळ्यांनी मस्त असं सेलिब्रेशन आपण करत आहोत. 10K subscriber आपले झालेले आहेत आणि बघा, या मुलांनी माझ्या कसं मस्त मला सरप्राईज दिलेलं आहे. खूप छान वाटतंय. Thank you आणि तुमचं पण खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळेच आज चॅनल माझं एवढं मोठं झालेलं आहे आणि मी पण आता एवढी मोठी झालेली आहे. मी स्वतःला म्हणत नाही, पण खरंच तुम्ही मला मोठं केलेलं आहे. Thank you, thank you so much. आणि thank you तुमचं पण, तुम्ही ब्लॉगमध्ये मला साथ देता त्याच्याबद्दल. एक लाईक आपल्या खैरनार सरांसाठी ह्या व्हिडिओला नक्की करा.
कॉंग्रॅच्युलेशन. घे. Congratulation to you, congratulation to you, congratulations mamma, आजी. Congratulation to you. खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे. नाही ना, इकडून ये. जवळ जा, जवळ जा. गुरुला घ्या ना, गुरुला घ्या ना. आहे का? येईल का? बरं, असू दे, असू दे.
तुझ्या वाटचं आपण दोघी खाऊन घेऊ. Thank you.
जसं आपलं वय वाढत जातं तसतसं मुलं आपली आईवडिलांची जागा घेतात. त्याची प्रचिती आज माझ्या मोठ्या मुलीने दिदीने आणली आहे. तिने हा केक सरप्राईज म्हणून तिच्या नंदेला पाठवून मागवला होता. गुरुबाळाचं बोरनाण होतं आणि त्यामध्ये मस्त असं सरप्राईज ह्या माझ्या मुलांनी दिलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा.
Thank you, thank you. हो, असतात असतात. Thank you, thank you, thank you, thank you.
तुम्हाला आणखी आणखी जास्त.
आपल्या व्हिडिओची जेव्हा कुठे कार्यक्रम असताना तर ह्या जान आहेत बर का. आणि ही राहिली ना. Thank you, thank you.
Gaura नको केक नको देऊ.
फक्त हे भेटून घे. अगं बाई,
आणि एक दुसरी हिरोईन आली बरं का आपली. Thank you सगळ्यांना.
छान
मस्त अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहा.
Thank you, thank you, thank you,
हम्म.
thank you, thank you,
तिला चॉकलेट काय सोडून ती का नाही.
thank you, thank you.
काय काय
जे सुचलं ते बोलते.
नाही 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 नाही. दे मग.
घेतला घेतला.
हो. होय.
अगं असं कसं?
हम्म.
मम्मी, अगं खाऊ नको ना गं.
थांब गं, आता कसं
ओके.
शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच कसे अगदी सहभागी झालेले आहेत आनंदाने आणि उत्साहाने. सर्व अगदी मस्त म्हणजे काही काही शब्द नाही सापडत काही वेळेस बोलायला. सगळ्यांनी कसं ऑर्गनाईज केलं, मला अजिबात म्हणजे ताकास तूर नाही लागू दिली अशी म्हणजे ना ती अगदीच इथे मला म्हणजे अनुभवायला आली. मी ना माझ्या माझ्याच याच्यात होती. माझ्या नातवाचं छानसं मस्त बोरन्हाण चालू होतं, त्याचा आनंद मी घेत होती आणि त्यात मध्येच असं छानसं इतकं गोड सरप्राईज मला मिळालं ना, तर मी खरंच खूप धन्य धन्य झालेली आहे आणि तुमच्यामुळे हे सर्व पॉसिबल झालेलं आहे, माझ्या या यूट्यूब फॅमिलीमुळे पॉसिबल झालेलं आहे हे मी नक्कीच म्हणेन.